नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, वसंतराव नाईक तांडा सुधार वस्ती योजनेअंतर्गत 2025-26च्या कामांना प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जे काय विविध तालुक्यांमध्ये जे काय तांडे आहेत त्यांच्या तांड्याच्या कामांसाठी प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे, निधी मंजूर आहे. या संदर्भाचा GR आलेला आहे. याबद्दल आपण डिटेल माहिती पाहूयात. आपण पाहू शकता या GR मध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जे काही 2025-26 कामांकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत निधी वितरण करण्यात आलेला आहे. हा GR Maharashtra शासनाचा इतर मागास बहुजन कल्याण विकास या विभागांतर्गत आलेला आहे आणि हा GR 1 जानेवारी 2026 या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी निर्गमित झालेला आहे. आता हा जो निधी आहे कुठल्या कुठल्या गावांना भेटणार आहे, कुठल्या तालुक्यातील कुठल्या गावांना भेटणार आहे, हा निधी आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. परंतु या अगोदर जो काही शासन निर्णय झालेला आहे त्या शासन निर्णयाविषयी आपण थोडीशी माहिती पाहूयात. बघा, वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी हे त्या त्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतात ही योजना राबवण्यासाठी. म्हणजे समजा आता माझा जिल्हा धाराशिव आहे, या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब हे वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेचे अध्यक्ष असतात आणि ह्या अध्यक्षांच्या जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कामकाज चालत असतं. आता कुठल्या कुठल्या जिल्ह्यांना हा निधी भेटणार आहे आपण पाहू शकतात. तो आहे बीड, त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर, नंतर आहे सातारा. आपण डिटेलमध्ये आपण पाहूयात. बीड आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, सातारा असेल, कोल्हापूर, परभणी, जालना, नांदेड, हिंगोली, धाराशिव, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार, लातूर, सांगली यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हास्तरीय समित्यांनी शिफारस केली होती. म्हणजेच त्या त्या जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांनी शिफारस केली होती की एवढे एवढे कामं आहेत आणि एवढा एवढा निधी मिळावा म्हणून शासन दरबारी, आणि शासनाने त्याप्रमाणे 168 कामांना अशी मान्यता दिलेली आहे आणि ह्या 168 कामासाठी 15.91 कोटी इतका निधी मान्यता दिलेली आहे. सुरुवातीला या 168 कामांना जी काय मान्यता दिलेली आहे त्यातील 50% रक्कम देण्यात आलेली आहे. काही दिवसांनी राहिलेली उर्वरित 50% रक्कमही देण्यात येईल. म्हणजे 50% रक्कम म्हणजे जवळपास 7.95 कोटी इतकी रक्कम देण्यात आलेली आहे आणि हे सगळं काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि सदर निधी योग्य तो वापर होऊन या तांड्यांचं व्यवस्थित काम होईल असं आपण अपेक्षा करूयात. आणि बघा, सदर निधी जो आहे, सदर निधी वितरित करण्यासाठी इतर मागास बहुजन कल्याण संचालक पुणे, म्हणजे पुण्याचं जे काय मेन ऑफिस आहे, इतर मागास बहुजन कल्याण संचालक पुणे हे नियंत्रक अधिकारी आहेत. त्याचप्रमाणे संबंधित सहाय्यक संचालक, म्हणजे त्या प्रत्येक जिल्ह्याला एक सहाय्यक संचालक असतो इतर मागास बहुजन कल्याण विकास विभागाचा, ह्या दोघांच्या अंडर हे संपूर्ण काम होईल. आता ते बघा, आता सहाय्यक संचालक वेगवेगळ्या जिल्ह्यातले बीड असतील किंवा छत्रपती संभाजीनगर, आपण वरी उल्लेख केलेले जे काय सगळे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातले सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याणचे जे काय आहेत त्यांना आहरण आणि संवितरण अधिकारी म्हणजे त्यांच्या अंडर हे काम होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता आपण डायरेक्ट कुठले तांडे आहेत त्यांना आपण पाहूयात, कुठल्या तालुक्यामध्ये कुठले तांडे आहेत संपूर्ण डिटेल दिलेला आहे. बघा आपण पाहू शकता तालुका दिलेला आहे, ग्रामपंचायतीचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्या आवाक्यात जी येणारा काय तांडा किंवा वस्ती आहे त्या वस्तीचं नाव आणि कामाचे स्वरूप आणि कामाची किंमत अशी देण्यात आलेली आहे. आपण थोडक्यात माहिती पाहूयात. आता माण तालुक्या जिल्हा सातारा सुरू झालेला आहे. जिल्हा साताऱ्याबद्दल जर आपण माहिती पाहायची असेल तर जिल्हा एक डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. जिल्हा सातारा आहे, साताऱ्यामधली माण तालुका आहे आणि माण तालुक्यामधील जे काही गोंदवले बुद्रुक ही ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या अंडर जे येणारं कचरेवाडी हा तांडा आहे, कचरेवाडी तांडा या तांड्याच्या रस्तास कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी जवळपास 10 लाख रुपये इतकी निधी मंजूर झालेला आहे. याचप्रमाणे आता डायरेक्ट मी तांड्याची माहिती सांगेन, फक्त मी तालुका आणि त्या तालुक्यात येणारा तांडा आणि याविषयी माहिती देईल, जेणेकरून खूप मोठी माहिती असल्यामुळं थोडक्यात आपण सांगण्याचा प्रयत्न करू. माण तालुक्यातील जे काही दुर्गाईनगर तांडा आहे त्या दुर्गाईनगर तांड्यासाठी 10 लाख रुपये, रामोशी वस्तीसाठी 10 लाख रुपये, त्यानंतर चव्हाण वस्तीसाठी 10 लाख रुपये, चावर वस्तीसाठी 6 लाख रुपये, सौंदळ वस्तीसाठी 5 लाख भेटणार आहेत. आता खटाव सुरू झालेला आहे. खटावमधलं जे काय गोसावीची वाडी या तांड्यासाठी 25 लाख रुपये येणार आहेत. त्यानंतर धनगर खटावमधला धनगर वस्तीसाठी 4.80 लाख, त्यानंतर रामोशी वस्तीसाठी 4.80 लाख, बलेदर वस्तीसाठी 4.80, लोहार वस्तीसाठी 4.80 लाख, गाडी वडार वस्तीसाठी 4.80 लाख याप्रमाणे खटाव तालुक्यातील या तांड्यांना पैसे भेटणार आहेत. आता धुळे जिल्ह्यातील जे काय तांडे आहेत त्या आपण पाहूयात. धुळे जिल्ह्यातील तांड्यांविषयी माहिती पाहूयात. धुळे जिल्ह्यातील जे काय बंजारा वस्ती आहे, बंजारा वस्तीसाठी 10 लाख मिळणार आहेत. धुळे तालुक्यातील हे तांडे आहेत. बंजारा तांडा वस्तीसाठी 10 लाख, विभाजन वस्तीसाठी 10 लाख, हटकर वस्तीसाठी 10 लाख, विभाजन वस्ती जोशीवाडासाठी 10 लाख, धनगर वस्तीसाठी 10 लाख, ठेलारी वस्तीसाठी 10 लाख याप्रमाणे पैसे भेटणार आहेत. आपण पाहू शकता. आता आपण पाहूयात ठेलारी वस्ती झालं, खालचे गाव धनगर, जे काही खालचे गाव धनगर आहेत वस्तीसाठी 10 लाख, त्यानंतर जापी तांडा वस्तीसाठी 10 लाख याप्रमाणे निधी भेटणार आहे. आता आपण जळगाव जिल्ह्यातील जे काय तांडे आहेत त्या पाहणार आहोत. जळगाव जिल्ह्यातील जो काय जामनेर तालुक्यातील पळासखेडा काकर हा तांडा जो आहे, पळासखेडा काकर या तांड्यासाठी 10 लाख, लोंढारी तांड्यासाठी 10 लाख, मांडवे तांड्यासाठी 10 लाख, पिंपळगाव कमानीसाठी 10 लाख. शेतकरी बांधवांनो, हे जे काय पैसे आहेत ते वेगवेगळ्या कामांसाठी भेटणार आहेत. तुम्ही डिटेल GR पाहू शकता. मी ह्या ज्या तुम्हाला उपलब्ध करून देईल माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देईल टेलिग्राम चॅनलची, तो उपलब्ध होईल. तो तुम्ही निधी कुठल्या कामासाठी किती भेटला आहे तो डिटेल पाहू शकता. बघा, हा निधी वेगवेगळ्या कामासाठी भेटणार आहे. जे काय रस्ते आहेत किंवा गटार बांधणे असेल किंवा पेवर ब्लॉक बसवणे असतील किंवा समाज मंदिर असतील, ह्या वेगवेगळ्या कामांसाठी ही वेगवेगळा निधी आहे. तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. ही खूप मोठी लिस्ट असल्यामुळे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण बघत आहेत जे काय जामनेर तालुक्यातील तांडे आहेत, मांडवे तांडा असेल त्याला 10 लाख आहे, पिंपळगाव कमानीसाठी 10 लाख असेल. त्यानंतर आता आपण पाहूयात शंकरपुरा तांडासाठी 10 लाख दिलेला आहे. त्यानंतर मोराड तांड्यासाठी 10 लाख दिलेला आहे. आता जामनेर तालुक्यातील जे काय लिहिदिगर आहे, लिहिदिगरसाठी 10 लाख, त्यानंतर कुंभारी खुर्दसाठी 10 लाख, जामनेरमधलाच हरिनगर तांडा आहे 10 लाख, जामनेरमधलाच बंजारा वस्ती गणेशपुरा तांड्यासाठी 10 लाख भेटणार आहेत. आता बीड जिल्ह्यातील काही तांड्याविषयी माहिती पाहूयात. बीड जिल्ह्यातील जे काय वडवणी आहे, वडवणी येथील होळकर वस्ती, वडवणी तालुक्यातील होळकर वस्तीसाठी 10 लाख आहे. कान्हापूर वडवणीमधील अहिल्यानगर होळकरसाठी 10 लाख, त्यानंतर मल्हार वस्तीसाठी 10 लाख, भोई वस्तीसाठी 10 लाख. आता परळी जिल्ह्यातलं सुरू झालेला, परळी तालुक्यातलं सुरू झालेला बघा, परळी तालुक्यातील भोई वस्तीसाठी 10 लाख, परळी तालुक्यातील गित्ते वस्तीसाठी 10 लाख, केज तालुक्यातील तुकोजीवाडीसाठी 10 लाख, धारूळ तालुक्यातील गोपीनाथ मुंडे वस्तीसाठी 5 लाख, धारूळ तालुक्यातील कांदे गल्लीसाठी सिमेंट रस्ता करण्यासाठी 5 लाख, धारूळ येथील कोडस तांडासाठी 4 लाख, धारूळ येथील बिक्कड वस्तीसाठी 4 लाख, वडवणीसाठी, वडवणी तालुक्यातील जे काय आता वडवणी तालुक्यातील तांडे सुरू झालेले आहेत, वडवणी तालुक्यातील पिंपरी तांड्यासाठी 4 लाख, वडवणी तालुक्यातील अहिल्या देवी होळकर नगरसाठी 5 लाख, वडवणी तालुक्यातील शेजाळ वस्तीसाठी 4 लाख रुपये, वडवणी येथीलच नाईकवाडी तांडासाठी 6 लाख, वडवणी येथीलच भोजा नाईक तांडासाठी 5 लाख, वडवणी येथील अहिल्या बाई होळकर वस्तीसाठी 5 लाख, वडवणी तालुक्यातील जे काय चोरमले वस्ती आहे साठी 5 लाख, कान्हापूर तांड्यासाठी 5 लाख, कान्हापूर तांड्यासाठी 5 लाख, कुप्पासाठी 4 लाख, देवगासाठी 4 लाख, ढोरवाडीसाठी 5 लाख, देवडीसाठी 4 लाख, मोरेवाडीसाठी 5 लाख, नित्रूडसाठी 5 लाख, लवळ नंबर 1 साठी 5 लाख, शिंदेवाडीसाठी 5 लाख, पांगरीसाठी 10 लाख. आता बीड तालुक्यातील काही तांडे आहेत आपण पाहू शकता. आपण माजलगावचे पाहिले, वडवणीचे पाहिले, आता बीड तालुक्यातील भगवाननगरसाठी 10 लाख, बीड तालुक्यातील जे काही जायभाये वस्तीसाठी 10 लाख, गेवराईमधील जो काही रामनगर तांडा आहे, गेवराईमधील जयराम नाईक तांडा आहे 10 लाख रुपये भेटलेले आहेत. गेवराईमधीलच जाधव वस्तीसाठी 9.99 लाख, फुलंब्री आता छत्रपती संभाजीनगरमधील जे काही तांडे आहेत फुलंब्री तालुक्यातील भावले वस्तीसाठी 10 लाख, फुलंब्रीमधील बकाल वस्तीसाठी 10 लाख, वारेगावसाठी 10 लाख, आता सिल्लोड तालुक्यातील जे का तांडे आहेत त्या सिल्लोड तालुक्यातील शहा वस्तीसाठी 10, धनगर वस्तीसाठी 2 लाख, सिल्लोड तालुक्यात वडार वस्तीसाठी 2 लाख, कोहळा तांड्यासाठी 10 लाख, सिल्लोडमधील आधारवाडीसाठी 6 लाख, मेहरचंद्र नाईक वस्तीसाठी 10 लाख, मानसिंग नाईकसाठी 10 लाख, वैजापूर येथील शिंदे वस्तीसाठी 10 लाख, धनगर वस्तीसाठी 10 लाख. आता कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील काही तांडे आहेत. दिग्गज धनगरवाडासाठी 10 लाख, राधानगरी तालुक्यातील कोरवे गिल्लीगिरी गोसावीसाठी 10 लाख, राधानगरीतील गोसावी समाजाचा तांडा जो आहे त्याला 10 लाख. त्याप्रमाणे भुदरगड तालुक्यातील जे काही समर्थनगर हा तांडा आहे त्याला 15 लाख, झारे वस्ती तांड्यासाठी 10 लाख, गवळी वस्ती वरकेवाडीसाठी 10 लाख, शिवाजीनगर तांड्यासाठी 10 लाख. आता राधानगरी तालुक्यातील काही तांडे आहेत. वड्ड वसाहतसाठी 15, सनगर वस्तीसाठी 10 लाख, लोहारवाडीसाठी 10 लाख, बांबवडेसाठी 10 लाख, त्यानंतर शाहूवाडी गोसावी वसाहतसाठी 10 लाख. आता परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील काही तांडे आहेत. अहिल्याबाई नगर तांड्यासाठी 10 लाख, मल्हार नगरसाठी 10 लाख. आता परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील काही तांडे आहेत. टिकू नाईक तांडा 10 लाख, त्यानंतर महाविष्णू तांडा 10 लाख. आता परभणी तालुक्यातील काही तांडे अहिल्याबाई होळकर नगर 15 लाख, सेलू तालुक्यातील तांडा अहिल्याबाई नगरसाठी CC road व नाली बांधकाम करण्यासाठी 15 लाख, पाथरी तालुक्यातील जे काही मसाला तांडा आहे त्यासाठी 10 लाख, पाथरी तालुक्यातील मसाला तांड्यासाठी 10 लाख, पाथरी येथील आनंदनगर तांडा क्रमांक 1 साठी 10 लाख आणि आनंदनगर क्रमांक 2 साठी 10 लाख, समर्थनगर तांड्यासाठी 10 लाख, सोनपेठ तालुक्यातील जो भाऊचा तांडा आहे त्याला 25 लाख भेटणार आहेत CC road तयार करण्यासाठी. सोनपेठमधील हनुमान नगर तांड्यासाठी 15 लाख. आता जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील जे काही तांडे आहेत अहिल्याबाई होळकर नगर तांड्यासाठी 10 लाख, त्यानंतर मल्हारनगरसाठी 10 लाख, मंठ्यामधलंच जे काही मंगरूळ तांडा आहे त्यासाठी 10 लाख. आता जालना तालुक्यातील जे काही तांडे आहेत सेवानगर तांडा 5 लाख, त्यानंतर दम्मू नाईक तांडा 5 लाख, पत्रा तांडासाठी 10 लाख, जालना येथील सेवालाल नगर तांडा येथील 10 लाख, जालना तालुक्यातील पवार तांड्यासाठी 10 लाख, जालना येथील वंजारी तांड्यासाठी 10 लाख, जालना येथील वंजार तांड्यासाठी 10 लाख, जालना तालुक्यातील जे काही हरिभाऊ नाईक तांडा आहे त्यासाठी 10 लाख. आता जालना तालुक्यातील जे काही हरिभाऊ नाईक तांडा 10 लाख, हरिभाऊ नाईक तांडा 5 लाख, भानू नाईक तांडासाठी 5 लाख, खंडोबा वस्तीसाठी 10 लाख, गोपीनाथ नगर जे आहे जालना तालुक्यातील त्या तांड्यासाठी 10 लाख, जालना येथील जे काही गोपीनाथ नगर आहे 10 लाख. आता नांदेड जिल्ह्यातील काही तांडे आहेत मुखेड तालुक्यातील देवला तांडासाठी 10 लाख, लोभा तांड्यासाठी मुखेडमधलाच 10 लाख, कंधार तालुक्यातील ढाकू तांडासाठी 10 लाख, कंधार येथील रामा तांडासाठी 10 लाख, किनवट तालुक्यातील जो काही बंजारा वस्ती आहे त्यासाठी 10 लाख, देगलूर तालुक्यातील जो काही अहिल्याबाई होळकर नगर आहे त्यासाठी 10 लाख, किनवट तालुक्यातील जे काही तल्हारी तांडा आहे त्यासाठी 10 लाख, नायगाव तालुक्यातील अहिल्यादेवी नगरसाठी 10 लाख, मुखेड तालुक्यातील नंदगाव हटकर गल्ली जुनासाठी 10 लाख, हदगाव पळसवाडी तांडासाठी 10 लाख, लोहा लोहा तालुक्यातील जे होना तांडा यासाठी 10 लाख. आता हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील काही तांडे आहेत. सुकळी वळण तांडासाठी 25 लाख, कळमनुरी तालुक्यातील जे काही कप्पडदेव तांडा आहे त्याचं 2 लाख, औंढा नागनाथ येथील हनुमान नगरसाठी 15 लाख, औंढा नागनाथ येथील संत भगवान बाबा नगरसाठी 15, औंढा नागनाथ येथील वसंतराव नाईक तांडा 25, वसंतराव नाईक 10, औंढा नाग वसंतराव नाईक नगर 10 लाख, देवताळा औंढा नागनाथ देवताळा वस्तीसाठी 10 लाख, सेवालाल नगर तांडासाठी 10 लाख, अहिल्यानगर औंढा नागनाथ येथील अहिल्यादेवी होळकर नगरसाठी 10 लाख. आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका जो आहे, कळंब तालुक्यातील जे काय अहिल्याबाई नगर तांडा आहे त्यासाठी 10 लाख, कळंब येथील बिरो वस्तीसाठी 10 लाख, कळंब तालुक्यातील अहिल्यादेवी नगर येथील 10 लाख भेटणार आहे तांड्याला, अहिल्यादेवी होळकर वस्तीसाठी 10 लाख, सेवालाल नगर कळंबमधील 10 लाख भेटणार आहेत. उमरगा तालुक्यातील जे काय लोकलाल नगर आहे त्याला 10 लाख भेटणार आहेत. उमरगा तालुक्यातील जे काय मायनाळे प्लॉट तांडा जो आहे त्याला 10 लाख भेटणार आहे. अहिल्यानगर येथील राहुरी तालुक्यातील वडार वस्तीसाठी 10 लाख, राहुरी तालुक्यातील जांभूळबनसाठी 10 लाख, राहुरी चुंबळी गावठाणसाठी 10 लाख. आता नंदुरबार जिल्ह्यातील जे काय नंदुरबार तालुक्यातील काही तांडे आहेत. संत दगा महाराज तांडा वस्तीसाठी 15 लाख, खालचा तांडा वस्तीसाठी 10 लाख, सुंदरदेव पाडा तांडा वस्तीसाठी 10 लाख, पापनेर तांडा वस्तीसाठी 5 लाख. आता शहादा तालुक्यातील जे काय तेनाली महाराज नगर आहे त्यासाठी 10 लाख, शहादा तालुक्यातील रामदेवजी बाबा नगरसाठी 5 लाख, शहादा तालुक्यातील बंजारा तांडा वस्तीसाठी 5 लाख, नंदुरबार येथील दिवाण चौक तांडा वस्तीसाठी 15 लाख, नंदुरबार येथील बंजारा तांडा वस्तीसाठी 15 लाख आणि नंदुरबार येथील संत दगा महाराज तांडा वस्तीसाठी 10 लाख याप्रमाणे निधी भेटणार आहे. आता लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील जे काय राजमाता नगर तांडा आहे त्यासाठी 10 लाख, निलंगा येथील जय मल्हार नगरसाठी 5 लाख, निलंगा येथील अहिल्यादेवी होळकर तांडा 10 लाख, अहिल्यादेवी होळकर नगर क्रमांक 2ला 10 लाख, त्यानंतर होळकर नगरला 5 लाख, निलंगा येथील अहिल्याबाई होळकर क्रमांक 1ला 10 लाख. आता सांगली जिल्ह्यातील जे काय मिरज तालुक्यातील धनगर गल्ली दत्त नगर आहे त्यासाठी 20 लाख भेटणार आहेत आणि मिरज तालुक्यातील फोंड वस्तीसाठी 20 लाख. अशाप्रमाणे वरील सर्व जिल्ह्यातील जे काही वेगवेगळे तांडे आहेत त्यासाठी जवळपास 15.91 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी 50% रक्कम सुरुवातीला भेटेल आणि काम सुरू झाल्यानंतर उर्वरित रक्कम भेटेल अशी माहिती या GRच्या माध्यमातून आलेली आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन GR, नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.